महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी उमेदवार अदलाबदली झाल्यामुळे त्यांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी काही प्रमाणात दिसते. एक्झिट पोलचा अंदाज आहे हा खरा ठरो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे, कारण देशाला पुन्हा एकदा नरेंद्र मोदीची गरज आहे आणि 4 तारखेचा सूर्योदय या भारताच्या क्षितिजावरचा हा पुन्हा एक नवी दिशा घेऊन येणार आहे आणि नरेंद्र मोदीच्या रूपाने पुन्हा या देशामध्ये हॅट्रिक मारून नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होणार असल्याचं चित्र या ठिकाणी दिसतं. विरोधकांनी एवढा प्रचंड बाऊ केला, परंतु त्याचा फार काही परिणाम झाला नाही. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी उमेदवार अदलाबदली झाल्यामुळे आणि काही ठिकाणी उमेदवार 4-4 5-5 टर्नी जिंकल्यामुळे, म्हणजे उभे राहिल्यामुळे त्यांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी काही प्रमाणात दिसते. त्याच्यामुळे काही जागांचा फटका या ठिकाणी होऊ शकतो, परंतु तरीही 33, 34, 35 जागेपर्यंत महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुती म्हणून जागा जिंकू शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.